नेहमी नेहमी प्लेन मॅगी आणि मसाला मॅगी बनवून आणि खाऊन कंटाळा आला, तर नेटवर बघितलं की अशा प्रकारे चायनीज तडका मॅगीसुद्धा बनवता येते. तर चला तर मग आता मी माझ्या पद्धतीने चायनीज तडका मॅगी आणि त्याचे सूप बनवले आहे. नमस्कार मंडळी, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये 3.5 ग्लास पाणी तापत ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी 3 मॅगीचे पॅक टाकले आहे व त्याबरोबर येणारा मसालासुद्धा मी टाकला आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकलं आहे. तर आपल्याला चांगली अशी मॅगी शिजवून घ्यायची आहे. तर मंडळी, इथे मी एका मॅगीच्या पॅकसाठी 1 ग्लास पाणी असं वापरलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मॅगी ही छान शिजली आहे आणि त्यामध्ये खाली सूपसुद्धा तयार झाला आहे. तर आता आपण सूप आणि मॅगी हे एका गाळणीच्या साहाय्याने वेगळं करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये भरपूर असं सूप झालं आहे. जवळपास 2 मोठ्या वाट्या भरतील इतकं सूप आहे. आणि आता यावरच्या मॅगीचं आपण चायनीज तडका मॅगी बनवूया. मॅगी शिजत होती तर त्या वेळेमध्ये मी इथे भाज्या कट करून घेतल्या आहे. तर टोमॅटो एक मध्यम आकाराचा आहे, तो मी अशा प्रकारे उभा स्लाइस करून घेतला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. त्याचबरोबर गाजर मी उभा कट करून घेतला आहे. शिमला मिरची एक मी अशी उभी कट करून घेतली आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे आणि फ्रोझन वाटाणे मी इथे 1 वाटी घेतली आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. त्यानंतर एका कढईमध्ये आपण 3 पळ्या तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा टाकून झाल्यानंतर यामध्ये मी अद्रक आणि लसूण अशा प्रकारे खलबत्त्यात ठेचून घेतला आहे. तर हे 1 चमचा आहे, ते टाकूया आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊया. कांदा परतून झाला, आता यामध्ये आपण वाटाणे टाकून घेऊया. त्याचबरोबर गाजराचे काप टाकून घेऊया आणि हे आपल्याला 2 मिनिट मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. 2 मिनिटांनंतर यामध्ये आपण टोमॅटोच्या स्लाइस टाकून घेऊया. त्याचबरोबर शिमला मिरचीसुद्धा टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर 1 छोटा चमचा मी लाल तिखट टाकून घेत आहे. 2 चमचे शेजवान चटणी टाकूया.
त्यानंतर सॉसेस टाकून घेऊया. ग्रीन चिली सॉस 2 चमचे, रेड चिली सॉस 2 चमचे आणि सोया सॉस 3 चमचे टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि टोमॅटो सॉस हा आपल्याला 2 चमचे टाकून घ्यायचा आहे. इथे साखर टाकूया 1 चमचा आणि मीठ चवीनुसार. इथे आपल्याला मीठ हे बेतानेच टाकायचं आहे. सॉसेसमध्ये मीठ असतं आणि आपण मॅगी शिजताना सुद्धा मीठ टाकलं होतं. त्यानंतर आता आपण हे सगळं 2 मिनिटे गॅसच्या फुल फ्लेमवरती परतून घेऊया. आणि खलबत्त्यामध्ये मी इथे अर्धा कप पाणी घेतलं आहे आणि ते यामध्ये टाकून घेत आहे, जेणेकरून थोड्या भाज्या शिजण्यास मदत होईल. तर आता आपण हे सगळं 2 मिनिटे छान परतून घेऊया. तर 2 मिनिट झाले आहे, छान असं परतलं आहे हे सगळं. आता यामध्ये आपण शिजलेली मॅगी टाकून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला मॅगी अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी या झाऱ्याच्या मदतीने अगदी हलक्या हाताने ही मॅगी मिक्स करून घेत आहे या मसाल्यामध्ये आणि परतून घेत आहे. तर हे आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये. तर मस्त अशी आपली Chinese tadka Maggi तयार झाली आहे. आहा, बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. तर आता आपण गरमागरम Chinese tadka Maggi सर्व करूया आणि त्याच्याबरोबर छान असं मॅगीचं सूप. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.